नमस्कार, आपण पाहत आहात ATV news. पाहुयात आजची बातमी.
आपलेच लोक विरोधकांचं तिकीट फिक्स असल्याचं बोलतात, डॉक्टर रेणुका पतंगे यांनी उघड केली नाराजी. वसमत येथे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेची आढावा बैठक शनिवारी संपन्न झाली. या बैठकीत नगराध्यक्षपदाच्या दावेदार असलेल्या डॉक्टर रेणुका पतंगे यांनी पक्षश्रेष्ठींसमोर आपली भूमिका मांडली. आपल्या खास शैलीत बोलताना त्यांनी काही स्वपक्षीय कार्यकर्त्यांचा खरपूस समाचार घेतला. नगराध्यक्षपदासाठी सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षित झाली, त्यामुळे मी पक्षाकडे उमेदवारीची मागणी करत आहे. मी शिवसेना वाढीसाठी केलेलं काम, तळागाळापर्यंत पक्षाचे वाढवलेले संघटन या बळावर माझी मागणी आहे. परंतु आपलेच लोक महाविकास आघाडीत घटक पक्षाचे तिकीट फिक्स असल्याच्या चर्चा करतात, हे चुकीचं असून उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा वसमतचा इतिहास पाहता माझ्या उमेदवारीसाठी सर्वांनी प्रयत्न करून वसमत नगर परिषदेवर भगवा फडकवा असे आवाहन केलं. पाहूया रेणुकाताई पतंगे काय म्हणाल्या.
ओपन महिलाला सुटलेली आहे, सर्वसाधारण ओपन महिला, तर त्या कॅटेगरीमध्ये मी बसते. मी गेली 7 ते 8 वर्ष झालं पक्षाचं काम करते. तर मग माझी खासदार साहेबाला, सुनील भाऊला, संदेश भाऊला एवढीच विनंती आहे की आता मला त्यांनी न्याय द्यावा आणि मला उमेदवारी, अधिकृत उमेदवारी द्यावी. महाविकास आघाडी होईल नाही होईल, आता सगळेजण कसं करतात, मी एवढं म्हणजे फिरते, प्रत्येक ठिकाणी काम करते, मी जाते, आता मी प्रत्येक ठिकाणी संपर्क केला, मग तिथं म्हणतात ताई तुम्हाला तिकीट भेटलं पाहिजे, तुम्ही खूप चांगलं काम करता, तुम्ही खूप फिरता, तुम्ही नेहमी जनतेच्या संपर्कात असता. पण ते सगळे म्हणाले की तिकडून हाफिजचं फिक्स आहे, हाफिजचं फिक्स आहे. पण महाविकास आघाडीची बैठक कधी झाली? आपलेच लोक म्हणतात की हाफिजचं फिक्स आहे, असं नाही म्हणायला पाहिजे. प्रत्येकाने आपण आपलं म्हणजे मनोबल वाढवलं पाहिजे की नाही, आपण शिवसेनेची ताकद खूप आहे आणि आम्ही एका ताकदीने लढूया आपण.
ही तर आमच्या हक्काची जागा, आम्ही सोडणार नाही. जिल्हा प्रमुख संदेश देशमुख. वसमत नगर परिषदेची नगराध्यक्ष पदाची जागा ही आमची हक्काची आहे, त्यामुळे आम्ही ती सोडणार नसल्याचे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संदेश देशमुख यांनी आढावा बैठकीत ठणकावले. वसमत येथे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या उपस्थितीत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाची आढावा बैठक संपन्न झाली. यावेळी मार्गदर्शन करताना श्री देशमुख बोलत होते. ते पुढे म्हणाले की सामंजस्याने आघाडी होत असेल तरच आम्ही सोबत आहोत, नाहीतर आम्ही स्वबळावर लढायला तयार आहोत असे ठणकावून सांगितले. आम्ही स्वतःचं नुकसान करून घेणार नाही, रक्ताचं पाणी करून शिवसेना वाढवलेली आहे, त्यामुळे आमचा या जागेवर हक्क आहे. मी आघाडीचे नेते माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांनाही विनंती करून शिवसेनेच्या पाठीमागे उभे राहण्याची विनंती करणार असल्याचे सांगून येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा फडकवणार असल्याची ठाम भूमिका मांडली.
तुम आगे बढ़ो, आदित्य साहेब तुम आगे बढ़ो. काहीच नाही. खरं तर आपल्या हक्काची जागा आहे. आम्ही ही जागा सोडणार नाही खासदार साहेब. कारण की परिस्थिती अशी की आपला रनिंग नगराध्यक्ष नगराचा होता. आता कोणी बाजार बुचका येईल आणि मी म्हणत त्याला चालणार नाही. समजपणानं जर युती होत असेल, आघाडी होत असेल तरच आम्ही करू, नाहीतर आम्ही स्वबळावर लढायला तयार आहोत. आमच्या सगळी तयारी झालेली आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आम्ही आमचं स्वतःचं नुकसान करून घेणार नाही, आमचा शिवसैनिक स्वतःचं नुकसान करून घेणार नाही. गेली 40 वर्षे सातत्यानं कोणाच्या तरी कोणाच्या तरी पाठीमागे राहून आमचा शिवसैनिक रक्ताचं पाणी करून या जिल्ह्यामध्ये शिवसेना वाढवली. गेली 30 वर्ष झाले या जिल्हा परिषदेची सत्ता आपल्या ताब्यात आहे, या नगरपालिकेच्या सत्ता आपल्या ताब्यात आहे. हे काय कोणाला देण्यासाठी आम्ही सत्ता स्थापन केल्या नाही, कोणाला कोणाला घडवण्यासाठी आम्ही ही शिवसेना स्थापन केली नाही. आता मी उद्धव साहेबांना सुद्धा आम्ही सांगितलं की साहेब, सन्मानानं जर युती होत असेल, आघाडी होत असेल तरच आम्ही करू, नाहीतर आम्ही स्वबळावर लढायला तयार आहोत. आणि निश्चितच शिवसेनेचा बालेकिल्ला असलेला हिंगोली जिल्हा पुन्हा या जिल्हा परिषदेवर, नगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा फडकल्याशिवाय आम्ही राहणार नाही. तुमची सगळ्याची तयारी आहे ना? युती हो, आघाडी हो, काय असेल तशी. दुसरी एक खासदार साहेबाला विनंती आहे, आम्ही ताकदीला साम दाम सामाला आणि दंडाला आम्ही मागे पुढे नाही, दाम जरा कमी आहे, बरोबर आहे की नाही? तुमच्या मनातलं बोलावं. आम्ही बाह्यावरी करायला कोणाच ऐकत नाही. आमचा रुमाल जरी पाहिला तर चांगल्या चांगल्याची पातळती अशी परिस्थिती आहे. आणि असं असताना फक्त आम्हाला जर असं दामाचा प्रश्न आहे की कुठून पण लढणार आहोत, घाबरण्याचं काही कारण नाही. यावेळेस सगळ्या ताकदीनं आपण लढणार आहोत. मागच्या आदरणीय दांडेगावकर सिनियर असल्यामुळं आपण जरा माघार घेतली. माघार घेतली म्हणजे सगळेच म्हणले वा साहेब जरा सिनियर आहेत, जाऊ द्या, एकदा चान्स द्या. पण दांडेगाव साहेबाला बी सुद्धा मी विनंती करणार आहे, तुमचं जाळं संपलेलं आहे. तुमच्या राष्ट्रवादीमध्ये आता तेवढा म्हणाल तेवढा दम राहिलेला नाही. तुम्ही आमच्या शिवसैनिकाच्या पाठीमागे उभं राहिले पाहिजे, कारण की शिवसैनिक सुद्धा तुमच्या पाठीमागे ताकदीने उभे राहिले, हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. आम्ही विनंती केली साहेबांना, काँग्रेसच्या लोकांना सुद्धा विनंती केली, तुम्ही लढू शकता का? नाही. आता ते फेसबुकचा जमाना गेला, आता रस्त्यावरची लढाई करणं गरजेचं आहे, आरेला कार्य उत्तर देणं गरजेचं आहे. आणि ती ताकद फक्त या जिल्ह्यामध्ये कोणाचं जर असेल तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातच आहे, लक्षात घेतलं.
इमान इतबारे हाडाचं पाणी करुन तुमच्यासोबत फिरतो, मात्र उमेदवार निवडीचं माझ्या अंगावर टाकू नका, खासदार नागेश पाटील आष्टीकर. वसमत येथे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या उपस्थितीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची आढावा बैठक संपन्न झाली. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संपन्न झालेल्या या बैठकीत उपस्थित पदाधिकारी व इच्छुक उमेदवारांनी आपले म्हणणे मांडले.
यावर बोलताना खासदार आष्टीकर यांनी वसमत मतदारसंघ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा बालेकिल्ला राहिला असून तो अबाधित राहण्यासाठी मी स्वतः इमान इतबारे हाडाचं पाणी करून फिरतो असं आश्वासन दिलं. डॉक्टर रेणुका पतंगे यांनी भाषणात पक्षश्रेष्ठींकडे उमेदवारीची मागणी केली. त्यावर बोलताना आपण सर्व स्थानिक नेते मंडळी बसून उमेदवार ठरवा, तिकीट मी आणतो. आघाडीबाबत घटक पक्षाच्या बैठकीत निर्णय घेऊ, परंतु पक्षाचं नुकसान होईल असा कोणताही निर्णय मी घेणार नाही. येणारी निवडणूक ही सर्वसाधारण कार्यकर्त्यांची आहे. त्यांनीच आम्हाला मोठं केलं. त्यांच्या पाठीमागे उभं राहणं हे आमचं कर्तव्य आहे. मी त्यांच्यासाठी हाडाचं पाणी होईपर्यंत फिरणार असल्याचे आश्वासन देत कोणत्याही परिस्थितीत वसमत मतदारसंघावरील वर्चस्व कमी न होऊ देता ताकदीने लढत देणार असल्याचे स्पष्ट केले. बैठकीला खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्यासह जिल्हाप्रमुख संदेश देशमुख, सहसंपर्क प्रमुख सुनील काळे, महिला जिल्हाप्रमुख डॉक्टर रेणुका पतंगे, राजेश भोसले यासह पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. रेणुका पतंगे व संदेश देशमुख यांना खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी काय उत्तर दिले पहा.
जोरात भाषण केलं. सगळ्यांची भावना अतिशय शुद्ध आहे. शिवसेना ही खंबीरपणानं आपली इथं उभी आहे आणि त्याला कुठल्याही प्रकारचा अजून शंका करण्याची गरज नाही. आणि होईल नाही होईल हे पुढचा प्रश्न राहिला. पण आज या वसमत तालुक्यामध्ये शिवसेना पूर्णपणे, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पूर्णपणे तयार आहे हे आपल्या या सगळ्या गर्दीवरून दिसतंय. कुठेही एक किंचित सुद्धा मागं नाही आहे. आणि मला वाटते की जे काय आघाडीचे आपले घटक पक्ष आहेत त्यांना सुद्धा माहिती असायला पाहिजे की आपली ताकद काय आहे आणि आपण आघाडी करावं का नाही करावं ते बी काय असं काही हे नाही आहे. मी बघा भाऊ, काल परवा मी नांदेडमध्ये एक बैठक घेतली आणि तिथं अतिशय स्पष्टपणे तिन्ही पक्षाच्या आम्ही लोकांनी बसून निर्णय घेतला की आघाडी होणारच, कोणाला पटेल नाही तर नाही पटेल असा प्रमुख लोकांना जाहीर करून टाकलं. मग त्याच्यासाठी एक काही कायदे बनवले जिथं म्हणजे आता साहजिक आहे, मला दोन चार आगावचे द्या, मला इकडे द्या, आमचा पक्ष मोठा आहे, आमचा पक्ष लहान आहे, हे होणार आहे. पण माझं असं मत मी तिथं मांडलं आणि आज इथंही मांडतो की आता जसं संदेश भाऊन सांगितलं की आता हे सर्वसामान्य कार्यकर्त्याची निवडणूक आहे, आमची झाली, मोठ्या मोठ्या माणसाची झाली, आता हे सर्वसामान्य छोट्या छोट्या कार्यकर्त्याची निवडणूक आहे. आणि याच्यामध्ये कार्यकर्त्याच्या पाठीमागं बळ देऊन आमच्या नेते सर्व सर्व नेत्यांनी उभं टाकलं पाहिजे अशी परिस्थिती आहे. मग अशा वेळेस उगाच मला तुला मला तुला करून मला दोन माणसं आगावची द्या, माझा पक्ष मोठा असं लहान मोठा करण्यामध्ये मजा नाही.
पाच पाच जागा घेऊन चार जागा निवडून आणणं, पाच जागा घेऊन पाच जागा निवडून आणणं हे महत्वाचं आहे. पाच जागा घेऊन एकच जागा निवडून यायला याला काय अर्थ नाही आणि याच्यामध्ये सर्व कार्यकर्त्याचं नुकसान व्हायला लागलं. त्यामुळं मला नाही वाटत की हे न कळण्यासारखं कोणी आता माणूस कोणी नेता आहे. त्यामुळं निश्चितपणानं उद्या जेव्हा बैठक होईल आपली त्या दिवशी ठरवू. पण आज तरी घडीला आपण सर्व वसमतकर, वसमत तालुक्यातील सर्व मंडळी, नगरपालिका असो, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, आपण आज सक्षम पद्धतीनं आपला दावा करू आणि मोठ्या संख्येनं आज आपण तिथं आलात. खरं तर सुनील भाऊला मी म्हणत होतो, सुनील भाऊला फक्त मुलाखती घ्यायच्या, बघायचं काय विषय, कोण कोण इच्छुक आता एवढंच बघायचं आहे. पण आता इथं फार गेलं तर असा सभा भरण्यासारखी भरलेली आहे. त्यामुळं आपल्याला दिसून येते, पत्रकार मंडळी आहे, सर्वांनाच माहिती आहे की इथं ही जी मंडळी दिसायला लागली ही काही दिसायचीच नवं. ऍक्च्युअली हे सगळी मतामध्ये परिवर्तन होणारी मंडळी आहे. आणि मागोमाग जर इतिहास पाहायला गेला तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचं वर्चस्व कायमस्वरूपी या मतदारसंघावर राहिलेलं आहे आणि ते पुढे राहील याच्याबद्दल कुठली मला शंका नाही आहे. आता रेणुकाताई, तुम्ही म्हणायला लागले तुम्ही आमच्या जिल्हा प्रमुख आहात, महिलांना जागा सुटली. आता हे आता बसलेली मंडळी हो मग काय मी तुमच्या संग आहोत की. माझं तर म्हणणं आहे की हे जे काय मोठी मंडळी आहे की नाही, याला पदक मोठे मोठे पाहिजे, सगळ्यांना उभं करा. सुनील भाऊ, जेवढे जमतात तेवढे सगळे प्रमुख प्रमुख सगळे उभं करा, कारण हेच होय परीक्षा आता. आणि आता इथूनच तुम्हाला पुढे जायचं. मग आता तुम्हाला जर काम करायची संधी पाहिजे तर तुम्हाला काम करावं लागेल. तर सुनील भाऊ, माझं असं मत आहे, तुम्हाला विनंती आहे. आता मी काय, मी तर तुम्ही सांगतेच करणार. होय बरोबर, मला काय माहिती आहे, ते 12 कोसावरून मला माहिती आहे का मी येतो कोणाला तिकीट द्यायचं आहे का? तर ह्या मताचा माणूस नाही मी, ताकाला जाऊन गाड द्यायला पिणारा माणूस आहे. तुम्ही मला नेता म्हणायले बरे आहे, चांगली गोष्ट आहे, मला धन्यवाद तुमचा, पण मला कार्यकर्ताच राहू द्या. मी सर्व तुमच्यामुळे मी मोठा आहे. मी उगा हा होटाचा मुका घेणारा माणूस नव्हतो. मला खरं सांगा बरं, त्याच्यापासून मला काय माहिती आहे यातल्या मतदारसंघातलं? खरं सांगा. हा तिकीट आणायचं तुमच्या मागं, हे बा हाडाचं पाणी करून करा तुमच्यासाठी फिरतो सगळ्यासाठी, इमानीची बात फिरतो. आणि प्रमुख तुम्ही दंडाला त्याला तयार राहा, खातो मी बाकीच्या माया जे होईल ते होईल. काय त्याला जमते तर मला जमणार नाही असं वाटायला का तुम्हाला? दंड्या मारशी जे होईल ते होईल, खाऊन घेऊ. तुमच्या मागे तितक्या सक्षमपणाने उभं राहा तुम्ही, त्याची काळजी करू नका. पण खरं तर मयाला दोष ठेवू नका भाऊ. हे इकडं उगा तिकटाची भानगड मायामध्ये लावू नका.
नाही, खरं तर सांगा. नाही, यातले कोण नाही, तुम्ही सांगा मला, कोणी सांगा मला, काय मला इथलं काय माहिती आहे? तुमच्यामुळे मी इथं. हा, मला फिरायला सांगा पाटील, असं करा म्हणा, येतं सभा घ्या म्हणा, वास्तव परिस्थिती महाराष्ट्राची काय ते सांगायला. पण तिकिटाची भानगड जी आहे ते तुम्ही सगळेजण मोठे माणसं सक्षम आहात. आणि भाऊ, तुम्हाला माहित आहे, तुम्हाला या तालुक्याचं राजकारण करायचं आहे, मला पुऱ्या हिंगोली लोकसभेचं करायचं, पण यातलं कोणाला करायचं आहे? तुम्हाला करायचं. कमी जास्त कोणाला फायदा आहे? तुम्हाला फायदा आहे. इथं बसली सगळीच मंडळी बरं का, म्हणजे सुनील भाऊ प्रमुख होता. मी तुम्हाला एकाला सोडणं झालं ना, सगळ्यांना म्हणून. हे बघा, खाली फायचं तर मला नाही, अगोदर तुम्हाला फार.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या ATV न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.